नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भाजप विरोधात शरद पवारांचा राष्ट्रवादी व काँग्रेस मनसे सोबत जुळवून घेणार. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं शनिवारी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. बैठकीत शरद पवार यांच्या पक्षानं बीएमसी निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांच्याशी युती करण्याचे संकेत दिले. काँग्रेसकडून महाविकास आघाडी व्हायची असेल तर मनसे नको अशी भूमिका घेण्यात आली होती. तर शरद पवार यांनी मुंबईत ठाकरे बंधूंसोबत युती करण्याचा निर्णय घेतल्याचं समजतंय. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या मते मनसेसोबत काँग्रेसची विचारधारा जुळत नसली तरी भाजप पक्षाविरोधात एकत्र येण्याची गरज आहे. भाजपला पराभूत करण्यासाठी एकत्र येण्यास आपण सकारात्मक असल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. आघाडीत लढण्याबाबत शरद पवारांनी घेतलेली भूमिका योग्य असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. मतदार याद्या स्वच्छ करण्यासंदर्भात काढलेला मोर्चा हा मतचोरीच्या संदर्भातला होता. मनसेशी वैचारिक आयडिओलॉजी जुळत नसली तरी भाजपसारख्या धर्मांध व्यक्तीला संपवण्यासाठी एकत्र येणं आवश्यक असल्याचं त्यांचं मत आहे.